नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्यापैकी भरपूर शेतकरी मोसंबी बाग असो, डाळिंब बाग असो, संत्रा बाग असो की अन्य इतर कोणतंही जरी पीक असलं तर त्याच्यामध्ये स्लरीचा किंवा जीवामृतचा वापर हा करतात. मित्रांनो, जीवामृत बद्दल असलेले अनेक समज गैरसमज आणि त्याच्यामध्ये काही शेतकरी म्हणतात की जीवामृत टाकल्याच्या नंतर आपल्याला खते देण्याची गरज पडत नाही. त्याचबरोबर काही शेतकरी म्हणतात की आता जीवामृत टाकल्यानंतर आपल्याला खते द्यावं लागतात, परंतु कोणते खते द्यायची आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी स्लरी म्हणजे नेमकं काय आणि स्लरीचा काय उपयोग होतो आणि स्लरी दिल्याच्या नंतर आपल्याला खते देण्याची गरज आहे की नाही, हाच विषय आपण आज तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, जाणून घेऊ आपला आजचा विषय की जीवामृत किंवा स्लरी समज गैरसमज नेमकं फायदा काय. मित्रांनो, स्लरी किंवा जीवामृत हे आपण ज्या वेळेला झाडाला देतो ते याचे फायदे काय होतात, जसं की आपण स्लरी करण्याची पद्धत कशी असते ती आधी बघून घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी हे जीवनचक्र आहे. जीवनचक्रामध्ये आपल्याला या जीवामृत या शब्दामध्येच सगळा काही अर्थ याच्यामध्ये दडलेला आहे. जीव अमृत आपण याच्यामध्ये काय करतो, सुरुवातीला गुळ घेतो. जसं की 200 लिटरचा बॅरल असेल तर 2 किलो गुळ घेतो. त्याचबरोबर याच्यामध्ये 2 किलो बेसन पीठ घेतो. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण गाईच्या शेणाचा वापर करतो आणि त्याचबरोबर आपण देशी गाईच्या गोमूत्राचा सुद्धा या ठिकाणी वापर करतो. मित्रांनो, आता राहिला प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा की आपण माती कोणत्या ठिकाणची घेतो, ज्या ठिकाणी तणनाशक वापरलेलं नाही, ज्या ठिकाणी कीटकनाशकाचा वापर झालेला नाही, ज्या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर झालेला नाही, त्याचबरोबर ज्या ठिकाणचं वातावरण पोषक असेल तर त्या ठिकाणची माती आपण या ठिकाणी आणतोय, म्हणजे या बॅरलमध्ये टाकायला. जसं की आपला जर 200 लिटरचा बॅरल असेल तर या ठिकाणी आपण बॅरलमध्ये टाकण्यासाठी आपण जी माती आणतो तर ती माती एकदम सुपीक असायला हवी. ज्या मातीमध्ये मित्रांनो माती आपण अशा ठिकाणची आणतो किंवा अशा ठिकाणची आणायला पाहिजे ज्या ठिकाणी मुठभर मातीमध्ये जेवढी जगाची लोकसंख्या आहे तर तेवढे जीवाणू असणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा अन्य इतर जे पण कीटकनाशक येतात तर त्याचा वापर झालेला नसावा, अशा ठिकाणची माती आपल्याला हवी असते, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आपल्याला या ठिकाणी त्या बॅरलमध्ये मल्टिप्लाय करायचे असतात. आणि त्याच्यानंतर आपण इथं माती पण घेतली. मित्रांनो, माती, गोमूत्र, गूळ, बेसन आणि शेण. आता प्रत्येकाचा फायदा काय मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर आपण जाणार आहेत, कारण जे मुख्य मुद्दा आहे, कारण स्लरी दिल्याच्या नंतर किंवा जीवामृत दिल्याच्या नंतर आपल्याला खते देण्याची गरज आहे की नाही याच्याकडे जाणार आहे. परंतु याचा फायदा बघून घेऊ. जे गुळ असतो किंवा बेसन असतं, ज्या वेळेला आपण या मातीमधून जीवाणू आपण या ठिकाणी आणलेले आहेत, माती म्हणजे जीवाणू आणलेले आहेत आणि जीवाणू आपण या बॅरलमध्ये टाकलेले. समजा जर नुसतं पाणीच जर आपण या बॅरलमध्ये जर भरून ठेवलं, त्याच्यानंतर माती आणून टाकली तर त्याचा फायदा होणार आहे का, तर 0% म्हणजे नाही.
कारण याचं कारण असं आहे की ज्या वेळेला हे जीवाणू आपण पाण्यामध्ये आणून टाकू त्याच्यामध्ये जीवाणू मल्टिप्लाय होण्यासाठी किंवा जीवाणूंचं जीवनचक्र चालण्यासाठी एकाचे दोन, दोनाचे चार, हजारो कोटीनं जीवाणू होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी या जीवाणूंना खाद्य सुद्धा देणं गरजेचं आहे आणि ते खाद्य म्हणजे आपला गूळ आणि बेसन पीठ आहे. याचबरोबर मित्रांनो आपण या ठिकाणी तुम्ही म्हणता मग गोमूत्र का घेतलेलं आहे, तर देशी गाईचं गोमूत्राची या ठिकाणी शिफारस होते आणि देशी गाईचं जे गोमूत्र आहे तर त्याच्यामध्ये प्रत्येक प्रकारचे खनिज असतात. म्हणजे आपल्या शरीराला जसं प्रत्येक व्हिटॅमिन्स लागतं तसं झाडांना पण प्रत्येक खनिजाची गरज असते. मग लोह असो, तांब्या असो, मॅग्नीज असो, मॉलिब्डेनम असो, हे सर्व खनिज चांदीपासून तर सोन्यापर्यंत सुद्धा खनिज हे आपल्या देशी गाईच्या गोमूत्रामध्ये आढळलेले आहेत. आणि त्याचंच जसं की शास्त्रानुसार किंवा तपासणीमध्ये जे अहवाल आलेले आहेत त्यानुसारच मी तुम्हाला सांगतोय, मी स्वतः घरी मनाने काही जोडून तुम्हाला सांगत नाही. मित्रांनो या ठिकाणी आपण त्याच्यासाठी गोमूत्र सुद्धा घेतलेलं आहे. आणि मित्रांनो शेणाचा फायदा काय आहे, तुम्ही म्हणता मग हे शेण काय आहे नेमकं, जर जीवाणूचं खाद्य शेण आहे किंवा जीवाणूचं खाद्य जर गुळ आणि बेसन आहे तर मग नेमकं हे शेण कशासाठी घेतलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला आठवतंय की आपले जे जुने माणसं होते आजोबा पंजोबा, हे काय करायचे की सकाळी ढेपसा असतो जो चुलीमध्ये ढेपशाने दात घासायचे, म्हणजे गाईचा जे गौऱ्या थापल्या जातात शेणाच्या, तर त्याच्यानंतर ते चुलीमध्ये टाकून त्याची जी राख होते त्याने दात घासायचे. मित्रांनो त्याच्या मागचं एक कारण आहे, मी तुम्हाला सविस्तर सांगतो. जे गाईचं शेण असतं त्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण हे चांगल्यापैकी असतं, जे ताजं शेण असतं. परत ते शेण ज्यावेळेस वाळतं तर त्याच्यामध्ये ऑक्सिजन लेवल पुन्हा वाढते. त्याच्यानंतर ते शेण ज्या वेळेला गौरी म्हणून आपल्या चुलीमध्ये जातं त्याच्यानंतर त्याचा राख होते किंवा ढेपसा होतो, तर त्याच्यामध्ये ऑक्सिजन लेवल ही अजून दुप्पट तिप्पट प्रमाणात वाढल्या जाते. आणि त्याच्यानंतरच हेच शास्त्रीय कारण आहे की आपले जुने माणसं त्या ढेपशाने दात घासायचे आणि त्यांचे दात सुद्धा एकदम मजबूत राहत होते. आज आपले हजारो रुपयाचे टूथपेस्ट जरी आणले तरी सुद्धा दात चांगले राहत नाही, पण त्यांचे दात हे चांगले राहायचे. याच्या पाठीमागचं कारण हे शेण आहे, म्हणजे गाईचं शेण. आता गाईचं शेण आपण घेतलं, त्याच्यामध्ये ऑक्सिजनची लेवल पण आली. मित्रांनो या ठिकाणी आपण ज्या वेळेला शेणाच्या माध्यमातून ऑक्सिजन लेवल वाढवली, गोमूत्राच्या माध्यमातून या ठिकाणी आपण वेगवेगळे खनिजे या ठिकाणी बॅरलमध्ये वाढवले, त्याचबरोबर गुळ आणि बेसन हे जीवाणूंचं खाद्य म्हणून वाढवलं. म्हणजे या मातीमध्ये नुसते एकच नाही की NPK bacteria असेल, त्याचबरोबर झिंक सॉल्युबिलायझिंग बॅक्टेरिया असेल किंवा आणि इतर एखादा समजा सल्फर सॉल्युबिलायझिंग बॅक्टेरिया असेल, तर असे एकाच प्रकारचे जीवाणू नाही, तर याच्यामध्ये हजारो कोट्यवधी वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू असतात या मुठभर मातीमध्ये. म्हणजे तशी माती आपण 1-1.5 किलो आणून या बॅरलमध्ये टाकतो आणि त्याच्यानंतर या खाद्याच्या माध्यमातून जीवाणू मल्टिप्लाय होतात आणि त्याच्यानंतर त्याचा फायदा आता आपण जाणून घेऊ कसा होतो. ज्या वेळेला जमिनीमध्ये जीवाणू देतो तर त्याच्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जे काडी कचरा असतो, त्याचबरोबर इतर आपल्या जमिनीमध्ये जे सुप्तावस्थेत पडलेले खतं असतात, जसं की आपण वेगवेगळ्या प्रकारचे खतं आपल्या जमिनीमध्ये देतो, काही क्रॉस कंटेन होतात, त्याचबरोबर काही मध्ये जर जमिनीत कॅल्शियम जास्त असेल तर फॉस्फरस अवेलेबल होत नाही, तो फॉस्फरस तसाच पडून राहतो. त्याच्यानंतर अजून वेगवेगळ्या प्रकारचे जे खतं सुप्तावस्थेत पडलेले आपल्या जमिनीमध्ये असतात, तर त्याच्यानंतर या ठिकाणी हे सर्व जीवाणू त्या खतांना उपलब्ध करून आपल्या झाडांना देत असतात किंवा त्याचा पुरवठा झाडांना करतात आणि त्याच्यानंतरच आपली झाडं ही हिरवीगार होतात, मोठी होतात, त्यांचे रूट झोन चांगला होतो, त्याचबरोबर सर्व काही फायदा आपल्या झाडांना होत असतो. परंतु अजून एक प्रश्न येतोय, म्हणजे आपण जीवाणू किंवा जीवामृत दिल्याच्या नंतर म्हणजे आपल्याला या ठिकाणी जमिनीमध्ये खते देण्याची गरज आहे का नाही? मित्रांनो, स्लरी कुठपर्यंत काम करणार आहे किंवा जीवामृत कुठपर्यंत काम करणार आहे, तर तुमच्या जमिनीमध्ये जोपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे अवशेष म्हणजे जसं की आपण पिकाची फेरपालट होत असते आणि त्याच्यानंतर त्या पिकांचे अधुरे कुजलेले अवशेष असेल, त्याचबरोबर जमिनीमध्ये सुप्तावस्थेत पडलेले खतं असतील, तर हे पूर्ण उचलून देण्याचं काम या जीवाणूमार्फत किंवा या स्लरीच्या किंवा जीवामृतच्या मार्फत होणार. परंतु ज्या वेळेला जमिनीतला अन्नद्रव्याचा साठा हा संपुष्टात येईल त्याच्यानंतर मात्र हे जीवाणू आपलं कार्य करणार नाही. कारण याचा अर्थ असा आहे की त्या जीवाणूमार्फत आपल्या झाडांना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे खतं हे उपलब्ध होत असतात आणि ते जीवाणू ज्या वेळेला जमिनीमध्ये असतील तेव्हाच या झाडांना देणारे, अन्यथा आपण कितीही जीवाणू जर जमिनीमध्ये सोडले आणि आपल्या जमिनीमध्ये आपण खाद्यच दिलं नाही किंवा हिरवळीचे खतं घेतले नाही, शेणखत दिलं नाही, तर त्या शेणखताच्या माध्यमातून किंवा हिरवळीच्या खताच्या माध्यमातून जे पण अन्नद्रव्य काढून झाडाच्या पिकांच्या मुळांना द्यायचे तर ते देण्यासाठी या जमिनीमध्ये खताची मात्रा किंवा त्याचबरोबर हिरवळीचे खत, शेणखत हे असणं गरजेचं आहे. तेव्हाच हे जीवाणू कार्य करू शकतात आणि त्याच्यानंतरच या झाडांना पूर्ण अन्नद्रव्याचा पुरवठा या ठिकाणी होणार. कारण हे स्लरी आपल्यासाठी एकदम फायद्याची, परंतु स्लरी दिल्याच्या नंतर आपण खत नाही द्यायचं ही जर भावना तुमच्या डोक्यात असेल तर ही काढून टाका, जेणेकरून इथं फक्त उल्लेख या ठिकाणी जीवामृत आहे आणि जीवामृतचा अर्थच होतो का जीवाचा अमृत या ठिकाणी आपल्याला हे आपण याच्या माध्यमातून या बॅरलमध्ये केलेले आहे. त्याच्यानंतर पण यांचं कार्य आहे की जे जमिनीमध्ये पडलेले जे सुप्तावस्थेतील खत आहे किंवा काडी कचरा कुजवणं आहे, त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये जी बुरशी आहे तर तिच्यावर कंट्रोल मिळवायचा आहे, तर अशासाठी हे जीवामृत काम करत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मात्र खताची मात्रा जी आहे तर ती व्यवस्थित देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण 40-20-40 फॉर्म्युला जर वापरला तर निश्चितच आपली जमीन चांगली राहील, आपले झाडं चांगले राहतील, आपल्या झाडाचं आरोग्य चांगलं राहील, त्याचबरोबर आपल्या झाडाची लाईफ सुद्धा वाढणार आणि आपल्या जमिनीचा पोत सुद्धा चांगला राहणार. तर मित्रांनो, वेळोवेळी जीवाणू देत चला, वेळोवेळी रासायनिक खताची मात्रा देत चला, वेळोवेळी ऑर्गॅनिक खताची मात्रा सुद्धा तेवढीच गरजेची आहे की जेवढ्या आपल्या जमिनीसाठी जीवाणू. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही जर समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, त्याची उत्तरं तुम्हाला अवश्य भेटतील. धन्यवाद.